मोठ नुकसान हे आपल्या सोहळाच झालंय नदीचं पात्र हे देखील जवळपास बदलून गावातला काही भाग तर पुढपणे नदी खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय लोकांच्या घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी हे शिरलेलं आहे त्यामुळे घराचं नुकसान झालंय अन्नधान्याचं नुकसान झालंय शेतीचं नुकसान झालंय गुराडोरांचं नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने बघितलेली आहे सरकार आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत शेती करता वेगळी मदत करणार आहोत घरांना मदत करणार आहोत काही मदत आहे ते सगळं हॉस्ते असतील शाळा असेल या सगळ्या काल तातडीची मदत म्हणून आपण दोन हजार कोटी रुपये रिसायकिल केले आहे या व्यतिरिक्त आपण साधारण टंचाईच्या काळामध्ये जे काही निकष लावतो ते सगळे म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याच तर आपण शेतीचं बिलच घेत नाही पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून त्या निकषाची सगळी मदत ही आपण या ठिकाणी करणार आहोत आणि मी आपल्याला हे आश्वस्त करतो की मदत करताना राज्य सरकार कुठेही अखंडता हात घेणार नाही जी जास्तीत जास्त मदत आम्हाला करता येईल की आम्ही करणार आहोत आणि गावातल्या बाकीही जी नुकसानी आहेत कुठे रस्त्यांचं झालेलं आहे कुठे शेत रस्त्यांचं झालेलं आहे कुठे विजेचं झालं आहे कुठे घरांचं सा सांगितलं जाईल कुठे शाळेचं झालं आहे या सगळ्याला राज्य सरकारच्या वतीनं मदत मिळेल आपल्या सगळ्यांवर हे संकट आहे पण या संकटात आपण सगळ्यांनी धीर ठेवावा एकमेकाला धीर द्यावा राज्य सरकारही आपल्या पाठीशी उभं राहील मी एवढंच आपल्याला सांगतो आज मला अनेक गावांमध्ये असल्यामुळे मी काही फार लाभ असं ठिकाणी भाषण करणार नाही पण एवढं सांगतो पूर्ण व्यावसायिकांचं नुसताही म्हणतो व्यावसायिकांनाही आम्ही म्हणतो